नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का किती महिलांनी लाडक्या बहीण योजनेसाठी नोंदणी केली आहे? दहा लाख नाही, वीस लाख अजिबात नाही, तर तब्बल एक कोटी महिलांनी महाराष्ट्र सरकारला उद्दंड प्रतिसाद दिला आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. महाराष्ट्र सरकार महिला सशक्तीकरणासाठी अतोनात प्रयत्न करत आहे. त्यात आता महिलांनीही या योजनेस उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. लाडकी बहीण योजनेसाठी महाराष्ट्रात एक कोटी महिलांनी नोंदणी केली आहे. या योजनेसाठी कोणत्याही अडचणी येऊ नये म्हणून महाराष्ट्र सरकार विविध उपाययोजना राबवत आहे. त्यातच त्यांनी नारी शक्ती दूत ॲप सुरू केले आहे. तसेच ऑनलाईन पद्धतीने अडचण आल्यास तहसील कार्यालय, अंगणवाडी सेविका, सेतू कार्यालय असे विविध ऑफलाईन पद्धतीची सोय महाराष्ट्र सरकारने केली आहे. आता येत्या ऑगस्टमध्ये महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींना rakshabandhanचं गिफ्ट मिळणार आहे. मैत्रिणींनो, तुम्हालाही योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आजच नोंदणी करा.